Hey, hi, good morning, guys. Somebody is on door. Just a minute. Hello guys. तेजूने काहीतरी पार्सल मागवलंय. आपण हे ओपन करूया. पण आत्ताच जस्ट उठलोय आणि कॉफी घेतोय. काल रात्री झोपायला 3 वाजले. आता वर्क लाईफ बॅलन्सच्या नावाखाली नुसताच गोंधळ चाललाय. फ्रेशच वाटत नाही यार. निगेटिव्हिटी. एक सिप घेतो. जिम अशी गेलेली आहे. जेव्हा जेव्हा कधी असं हेल्दी डेज ट्रान्सफॉर्मेशन स्टार्ट करतो आणि अशी बरेचसे मी आत्तापर्यंत एक्सपिरियन्स केलेत की असे खूप हर्डल्स येतात, बट ते हर्डल्स क्रॉस करावंच लागतील, अदरवाईज होणार नाही. हॉट कॉफी 2 सॅचे टाकलेले आहेत, गरम पाणी, that's it. Black coffee. याच्यापासून सुरुवात करतो. 10 वाजत आलेत आता. तो माझा दिवस वाईट असला पण तुमच्यासाठी गुड मॉर्निंग गाईज. 10 वाजलेत, आजचा दिवस सुरू करूया. आजचा हा व्लॉगला ऑलरेडी स्टार्टिंग झाली आहे. थोड्या वेळात आपण तो ओपन करूया काय मागवलं तर. तोपर्यंत मी एक कॉफीचा सिप घेतो आणि मग ओपन करूया. तर त्याच्याने हे 3 मागवलेत. सेट असेल हा ना का काय त्याच्या? ओके. तर हे कुंडीसाठी ना, हे पॉटसाठी आहे. केअर म्हणजे म्हटलं ना, सध्या आम्ही लक्ष देतोय, थोडे पॉझिटिव्ह वाईब येण्यासाठी थोडे लक्ष देतोय आम्ही आणि घरामध्ये थोडे चेंजेस करतोय. गुड. तर आता यांना याच्यामध्ये कुंडी, म्हणजे सॉरी कुंडी म्हणतो, पॉट्स वगैरे टाकून, हा मराठी भाषेत कुंडीच म्हणतात ना. <laughs> ठीक आहे. I think quality is good. खरंच छान क्वालिटीचे आहेत.
मित्रांनो मागवलंय मिशोवर माग किती पडले?
मिशो. 500.
500 रुपीजमध्ये 3 पीस आले ते. ठीक आहे, डन. अशा पद्धतीने केलंय बघा. ते तो पॉट होता पिसलेलीचा, तो कम्प्लिटली ह्याच्यात चालला गेलाय. Looks good. हा, कमेंट करा ना, सांगा कसं दिसतंय. Yeah, it's good. Guys, welcome back again. दुपारचे 2 वाजलेत. ते बघा, आम्ही तुम्हाला सकाळी दाखवलं होतं ना, ते तेजूने तिथं लावलं आहे. हे एक प्लांट इथे आणलाय आणि बाई ए बाय ए बाय ओके, आणि हे 2 इथे लावलेत. 1 2 छान दिसत आहेत ना? I hope छान दिसत असतील. बघा, हा असा सेटअप असतो माझा डेली बेसिसवर. डेली बेसिसवर मी हेच काम करत असतो ना. बुक पडलेलं असतं, हा ट्रायपॉड, तिथे मागे ती शांततेसाठी ती छान लिटल बुद्धाची मूर्ती, एक ते सांगितल्याप्रमाणे प्लॅन्ट, पाण्याची बॉटल, नोट्ससाठी पेन, तो एक विवो पडलेला माझा, एक बुक वाटलं तर वाचायचं, नंतर वाचायचंच नाही. तिकडे हेडफोन, माऊस, तो एक छोटा Mouse. So this is my life and this is my chair. Hi, hey guys, welcome back and good evening all. Laptop बंद, सर्व पडलेलं आता. आता काही नाही करायचं. आता वाजले संध्याकाळची 6 वाजत आले, 5च मिनटं राहिले, मी सर्व आटपले. आता मी काम नाही करणार. एवढे भयानक कॉल, एवढे भयानक कॉल, दीड दीड दोन दोन तास कॉल चालू होते. लिटरली अक्षरशः मी वैतागलोय आज. आज विकेंड आहे, विकेंड आज स्टार्ट होईल तरी भयंकर मारामारी कॉल्सची. मी ना फ्रस्ट्रेट झालोय, फ्रस्ट्रेट झालोय. हा तेजो, फ्रस्ट्रेट लिटरली तो एकदम फ्रस्ट्रेशनची लेवलची पण काही असेल ना वरची लेवल, ती झालेली आहे माझी. कायच करावं यार एवढं. काल रात्री 3 वाजेला झोपलो. 3 वाजेला झोपून सुद्धा ते म्हणताय की this is not a proper way to work. नाही प्रॉपर वे टू नाही करायचं मग ते. I will complete my task in 6 PM. राहायला काही असू दे, अधुरा राहिला तरी मी सोडून देणार आता, कारण एवढं काम करून सुद्धा ते म्हणताय की प्रॉपर नाही झालेलं आहे. I don't want to continue then. मी नाही करणार, नाही करणार, खरंच लिटरली नाही करणार. चला सोडून द्या, जाऊ द्या. आता कॉफी घेतोय, मला बघितलंच असेल, कॉफी घेतो. गार्गीला तू आणायला जाणार की मी जाणार तो? नाही म्हटलं बघा, मलाच जावं लागेल. ठीक आहे, भेटूया थोड्या वेळातच एक शॉर्ट ब्रेकमध्ये. चलो जिम को चलो. नाही, स्टेअरने जाऊया. मूड झाला भाई जिम जायचा. काल सकाळी चुकली होती, रोज रोज नाही चुकवायची. जिम करायची, करायची म्हणजे करायची, एनी कंडिशन. चला जिममध्ये भेटतो. वाट लागली पार, लिफ्ट बंद आहे. इथून जायचं म्हटलं तर पार अंधारातून जावं लागतं. आता डायरेक्ट खाली गेल्यावरच भेटूया. अरे चांगली बॉटल घेऊन येत होतो बरं का मी थंड पाण्याची, बॉटलच पडली हातातून. बॅग फक्त ह्या खांद्यावरून त्या खांद्यावर न्यायची होती, तेवढ्यातच बॉटल पडली. तर धुवायला लागेल त्याला, तेजूला सांगतो धुवायला. हा अर्ध पाणी राहिलं, अर्ध्याच्या खाली, पण नको प्यायला नाही का, रस्त्यावर पडली डायरेक्टली. चला जिम झाली मित्रांनो, तगडीवाली जिम. अरे यार हेअर रिमूव्ह करायचे होते बरं का मला, बघतो उद्या जमलं तर करतो. एकदम तगडावाला, तगडावाला एकदम बॅक. पुन्हा शूटिंग तेवढं नाही करू शकलो मी, खूप कॉन्सन्ट्रेट करतोय जिमवर रॅदर दॅन शूटिंग. तर डेडलिफ्ट केली आज, डेडलिफ्ट. तर तगडावाला वर्कआउट झाला आज. एवढं गरम होतं की मला बन्यानमध्ये यावं लागलंय. <laughs> आंघोळ केली खरं तर, त्यामुळे. अंडे उकडतायत पाठीमागे, आता 10 वाजले तरी अंडे उकडवतोय. आणि 4 अंडे, 4 अंड्यापैकी 2 बॉईल, 4 अंडे बॉईल होत आहे, त्यापैकी 2 येलो ठेवणार आणि प्रोटीन शेक हा आजचा मेन्यू. कारण आता रात्र झालेली आहे जास्त, तर जास्त खाण्यात काही सेन्स बनवणे नाही, कारण पचायला वेळ जाईल त्याच्यामध्ये आणि आपल्याला रेस्टिंग करायची कमीत कमी 7 ते 8 घंटे. तर या व्हिडिओला इथंच ठेवूया, इथपर्यंतच ठेवूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ नक्की आवडत असेल तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब पण करा आणि कमेंटसुद्धा करा. ठीक आहे, बघा टकलू. So guys, take care and good night.